श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. तुम्ही जर श्री स्वामी समर्थांचे खरे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे अशी कमेंट करा. अंगारकी संकष्टी चतुर्थी 2023 संपूर्ण माहिती. पौराणिक माहितीनुसार गणपतीने अंगारक मंगळदेव यांच्या कठोर तपाने प्रसन्न होऊन त्यांना वर दिले होते की जेव्हा कधी मंगळवारी चतुर्थी तिथी येईल ती अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अंगारकी चतुर्थीला श्री गणेश पूजनाचे खूप महत्त्व आहे. हिंदू पंचांगानुसार दर महिन्यात दोनदा चतुर्थी येते, विनायक चतुर्थी आणि संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चौथ्या दिवशी विनायक चतुर्थी येते तर कृष्ण पक्षाच्या चौथ्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी व्रत पूजन आणि कथा आरती करण्याचे महत्त्व आहे. संकष्टी चतुर्थी कधी येते? संकष्टी चतुर्थी व्रत 2023 तारीख व वेळ. 2023ची ही सर्वात शेवटची म्हणजेच या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी ही शनिवारी दिनांक 23 डिसेंबर रोजी आहे. तर जाणून घेऊयात या चतुर्थीविषयी. संकष्टी चतुर्थी महत्त्व. संकष्टी या नावावरूनच कळून येते की संकट दूर करणारी तिथी. हे व्रत केल्याने कोणत्याही प्रकारच्या अडचणी दूर होतात, जीवनात सुख शांती येते. हे व्रत पाळणाऱ्याला चांगली बुद्धी आणि जीवनात सुख प्राप्त होते. अंगारकी संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थी मंगळवारी आली तर तिला खूप मान्यता दिली जाते. तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणतात. सर्व संकष्टी चतुर्थींमध्ये याला विशेष महत्त्व दिले जाते. मराठी संस्कृतीच्या अनुयायासाठी हा दिवसाचे खूप महत्त्व आहे. महाराष्ट्रात अंगारकी चतुर्थीच्या दिवशी गणेशाच्या मंदिरात विशेष व्यवस्था केली जाते. अंगारकी हा संस्कृत मूळचा शब्द आहे, ज्याचा अर्थ जळलेल्या कोळशासारखा लाल असा होतो. हिंदू भाविकांची अशी ठाम श्रद्धा आहे की भगवान गणेशांची उपासना केल्याने त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करून पूजा करावी. मंत्राचा 108 वेळा जप करावा. श्री गणेशासमोर व्रत करून दिवसभर अन्न न खाण्याचे संकल्प घ्यावे. उपवासात फळे, पाणी, दूध, फळांचा रस इत्यादींचे सेवन करता येते.
गणपती स्थापनेनंतर अशी करा पूजा. सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर पूजेचा संकल्प करावा. त्यानंतर गणेशाचे ध्यान करून त्यांचे आव्हान करावे. यानंतर गणेशाला स्नान घालावे. प्रथम पाण्याने, नंतर पंचामृत, दूध, दही, तूप, मध आणि साखर यांचे मिश्रण आणि पुन्हा शुद्ध पाण्याने स्नान घालावे. गणेशाचे मंत्र आणि चालिसा, स्तोत्र इत्यादी पठण करावे. आता गणेशाला वस्त्र अर्पण करावे. जर वस्त्र नसतील तर तुम्ही त्यांना नाडा देखील अर्पण करू शकता. यानंतर गणपतीच्या मूर्तीवर सिंदूर, चंदन, फुले आणि फुलांच्या माळा अर्पण कराव्या. आता बाप्पाला एक सुंदर सुगंधी उदबत्ती दाखवा. आता दुसरा दिवा लावावा आणि गणपतीची मूर्ती दाखवावा. आता नैवेद्य दाखवावा. नैवेद्यात मोदक, मिठाई, गूळ आणि फळे यांचा समावेश होतो. यानंतर गणपतीला नारळ आणि दक्षिणा अर्पण करावी. गणपतीची आरती करावी. गणेशाची आरती कापूरसह तुपात बुडवून 1 किंवा 3 किंवा अधिक वाती बनवून केली जाते. यानंतर हातात फुले घेऊन गणपतीच्या चरणी पुष्प अर्पण करावे. आता गणपतीची प्रदक्षिणा घालावी. गणपतीची प्रदक्षिणा एकदाच केली जाते हे लक्षात ठेवा. यानंतर गणपतीकडे काही चूक झाली असल्यास माफी मागावी. पूजेच्या शेवटी साष्टांग नमस्कार करावा. पूजेनंतर घरातील गरजू लोकांना पैसे आणि धान्य दान करा. गाईला पोळी किंवा हिरवे गवत द्यावे. तुम्ही कोणत्याही गोट्यात पैसे दान करू शकता. रात्री चंद्र पाहून पूजा करून हे व्रत मोडावे. संध्याकाळी चंद्र बाहेर येण्यापूर्वी पुन्हा एकदा गणपतीची पूजा करा आणि संकष्टी व्रत कथा पाठ करा. नंतर उपवास सोडावा. अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत कथा. गणेश भक्त आणि वेदवत्ते अग्निहोत्री ऋषी भारद्वाज अवंती नगरीत राहत होते. शिप्रा नदीवर ते एकदा स्नानाला गेले असता एक अप्सरा जलक्रीडा करत होती. तिला पाहून भारद्वाजाचे तेज द्रवीभूत झाले. ते पृथ्वीने धारण केले. त्यानंतर पृथ्वीला जो पुत्र झाला तो जास्वंदीच्या फुलासारखा लाल होता. तो 7 वर्षांचा झाल्यावर पृथ्वीनं त्याला ऋषींच्या स्वाधीन केलं. त्यांनी त्याचे उपनयन केले.
वेद शिकवले आणि गणेश मंत्र देऊन उपासना करायला सांगितलं. त्यानंतर तो मुलगा अरण्यात गेला. त्यानं 1000 वर्ष तप करून गणेशाला प्रसन्न केलं. गणेश प्रसन्न झाले व त्यांनी मुलाला दर्शन देऊन इष्ट वर मागण्यास सांगितले. तो मुलगा म्हणाला की मला स्वर्गात राहून अमृत प्राशन करावयाचे आहे. माझे नाव त्रैलोक्यात विख्यात व्हावे. आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो. यावर गणेशानं आज जी चतुर्थी आहे ती सर्वांना कल्याणकारी हो असं वरदान दिलं. तुझं नाव भूमिपुत्र म्हणून भौम आकारकासारखा लाल आहे म्हणून अंगारक व शुभ करण्याची शक्ती असेल म्हणून मंगल असेही प्रसिद्ध होईल. या चतुर्थीला अंगारकी म्हणतील व हे व्रत करणाऱ्यांना ऋणमुक्त करणारी व पुण्यप्रद ठरेल. तुला आकाशात ग्रहांमध्ये स्थान मिळेल व तू अमृतपान करशील असा वर त्याला गणेशानं दिला. तोच वार मंगळवार होता आणि गणेशाच्या वरदानामुळे अंगारकी चतुर्थीला अत्यंत महत्त्व प्राप्त झालं. गणेशानं आपल्या परमभक्ताला हे वरदान दिले की यापुढे भविष्यात येणाऱ्या मंगळवारची संकष्टी चतुर्थी ही तुझ्याच अर्थात अंगारकी ह्या नावाने ओळखली जाऊन संबंधित उपासकास 21 संकष्टी केल्याची फलप्राप्ती ह्या चतुर्थीमुळे मिळेल आणि तुझ्या ह्या सहस्त्र वर्षाच्या तपश्चर्येचे पुण्य युगानुयुगे त्यांच्याही वाट्याला जाऊन त्यांच्या इच्छित मनोकामना पूर्ण होतील, ते ऋणमुक्त होतील. ज्या गणेश भक्तांना प्रतिमाशी येणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे व्रत करणे जमत नसल्यास अशांनी अंगारकी मात्र न विसरता व न चुकता आवर्जून करावी की ज्यामुळे 21 संकष्टी केल्याची फलश्रुती नक्कीच लाभणार असे वेदवचनही दिले गेले आहे. व्रताच्या दिवशी सकाळपासून उपोषण करावे. सायंकाळी पुन्हा स्नान करून चंद्रोदय झाल्यावर गणेशाची षडोपचारे पूजन करावे. पूजेनंतर आरती म्हणून मंत्रपुष्प वाहून तुपात तळलेल्या 21 मोदकांचा नैवेद्य दाखवावा. चंद्रदर्शन घेऊन किंवा पाटावर चंद्राची आकृती काढून त्यावर गंधफूल वाहून नमस्कार करावा. अंगारकी महात्म्याची पोथी वाचावी. मग गणेशाचं स्मरण करत भोजन करावे. व्रतासाठी शारीरिक शुद्धता पाहिजे. कोणत्याही प्रकारे सुतक अडचण असल्यास फक्त उपोषण करून गणेश स्मरण करावे व रात्री चंद्रोदयानंतर साधे भोजन करून उपवास सोडावा. पूजाविधी करू नये. अंगारकी चतुर्थीला श्लोक म्हणून चंद्रदर्शन करूनच उपवास सोडावा.
तसेच हेही ध्यानात असू द्यावे की कुणाच्याही सांगण्यावरून व स्वतःच्या मनाने कोणत्याही परिस्थितीत संपूर्ण दिवसाचा अखंड उपवास धरून दुसऱ्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत मात्र अवलंबू नये. कारण मुळातच बाप्पाला भूक अनावर होत असल्याने त्याला त्याचे भक्तगण उपाशीपोटी झोपलेले कदापि रुचत नाही. म्हणून त्याच्याच आदेशानुसार चतुर्थीला चंद्रदर्शन करून उपवास सोडणे केव्हाही श्रेयस्कर आणि फलप्राप्ती निश्चितच. फलश्रुती संकष्टीप्रमाणेच या व्रताच्या आचरणानेही संकटे नष्ट होतात, लग्ने जमतात, संतानप्राप्ती होते, कुटुंबातील व्यक्ती सुखरूप राहते, भांडणे मिटतात, परीक्षेत यश मिळते, पराक्रम घडतो, कीर्ती प्राप्त होते, मंगळ ग्रहाची उग्रता कमी होते. 21 संकष्टी चतुर्थी व अंगारकी याचे फळ एकसारखेच मिळते. अंगारकी संकष्टी चतुर्थी का महत्त्व? गणेश पुराण आणि स्मृती कौस्तुभ या धार्मिक ग्रंथामध्ये अंगारकी संकष्टी चतुर्थीचे महत्त्व आणि विधी सांगितले आहे. आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी आणि गणेशाचे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी गणेश भक्तांमध्ये या दिवसाचे खूप महत्त्व आहे. हिंदू पौराणिक कथेनुसार भगवान गणेश हे बुद्धीचे सर्वोच्च प्राणी आणि सर्व अडथळे दूर करणारे मानले जातात. अशा प्रकारे श्री गणेशाची उपासना केल्याने लोकांच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास आणि समस्या दूर होण्यास मदत होईल. अंगारकी चतुर्थी 6 महिन्यातून एकदा येते आणि मोठ्या उत्साहाने आणि समर्पणाने साजरी केली जाते. या अंगारकी चतुर्थीचे व्रत करणाऱ्याला वर्षभर संकष्टी चतुर्थीचे लाभ मिळतात असे मानले जाते. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जराही आवडला असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.